नमस्कार शेतकरी बंधूंनो, जय महाराष्ट्र. काय बा शेती करताना केलीच पाहिजे, कारण वावर आहे तर पावर आहे. पण केव्हा? जेव्हा शेतीचं व्यवस्थित नियोजन असेल तेव्हाच आणि शेतीविषयी अद्ययावत माहिती असेल तेव्हाच. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ड्रॅगनफ्रुट नवीन बाग स्थापन करण्यासाठी किती अनुदान मिळतं याविषयी सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये नुकतंच एकात्मिक फलोत्पादन विकास अभियान यांनी एक पुस्तिका, माहिती पुस्तिका जाहीर केलेली आहे. या माहिती पुस्तिकेमध्ये दोन हजार पंचवीस सव्वीसचे मापदंड जाहीर करण्यात आलेले आहे. या मापदंडानुसार जर तुम्ही नवीन ड्रॅगन फ्रूटची बाग स्थापन करत असाल तर तुम्हाला या बागेसाठी किती अनुदान मिळणार शासनातर्फे याविषयी माहिती आपण पाहणार आहोत. एकात्मिक फलोत्पादन विकास अभियान दोन हजार पंचवीस सव्वीस करिता अनुदान मापदंड जाहीर करण्यात आलेले आहे. या मापदंडानुसार ड्रॅगनफ्रुट नवीन बाग स्थापन करण्यासाठी पाच लाख चाळीस हजार ते सहा लाख पंच्याहत्तर हजारापर्यंत अनुदान मिळणार आहे, अशी तरतूद या मापदंडात करण्यात आलेली आहे. तर याविषयी सविस्तर माहिती आता या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. मी गजानन पोटे आपणा सर्वांचं स्वागत करतो I M P agritech या यूट्यूब चॅनलमध्ये. जर आपण या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. ड्रॅगनफ्रुट ड्रॅगनफ्रुट हे कमी पाण्यात येणारं पीक आहे. यासाठी एक अत्यंत सुपीक अशी जमीनसुद्धा लागत नाही. सध्या या ड्रॅगन फ्रूटचा क्रेज आलेला आहे मार्केटमध्ये. यासाठी शासनाने प्रोत्साहन पण अनुदान जाहीर केलेलं आहे. दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षासाठी जर तुम्ही ड्रॅगन फ्रूटची नवीन बाग स्थापन करत असेल तर तुम्हाला सहा लाख पंच्याहत्तर हजार प्रति हेक्टर हे आर्थिक मापदंड शासनाने जाहीर केलेले आहे. यामध्ये तुम्ही जर सर्वसाधारण क्षेत्रातील लाभार्थी असाल तर तुम्हाला चाळीस टक्के अनुदान मिळणार. अधिसूचित क्षेत्रासाठी पन्नास टक्के अनुदान मिळणार. हे अनुदान तुम्हाला दोन हप्त्यामध्ये साठ टक्के आणि चाळीस टक्के असे मिळणार. जर तुम्ही ड्रॅगन फ्रूटची बाग तुमच्या शेतामध्ये स्थापन करायची असेल तुम्हाला तर अधिकतम तुम्ही दोन हेक्टरपर्यंत ही बाग स्थापन करू शकता, कारण शासनाने या मापदंडामध्ये क्षेत्र मर्यादा ही दोन हेक्टरपर्यंत दिलेली आहे. दोन हेक्टरपर्यंत जर क्षेत्र मर्यादा असेल आणि तुम्ही जर अधिसूचित क्षेत्रासाठी क्षेत्रातील लाभार्थी असाल तर तुम्हाला सहा लाख पंच्याहत्तर हजारापर्यंत अनुदान मिळेल आणि जर तुम्ही सर्वसाधारण क्षेत्रातील लाभार्थी असाल तर तुम्हाला पाच लाख चाळीस हजारापर्यंत अनुदान मिळेल ड्रॅगन फ्रूटच्या नवीन बाग स्थापन करण्यासाठी. या योजनेविषयी जर तुम्हाला अधिक माहिती हवी असेल तर तुम्ही तुमच्या भागातील तालुका कृषी अधिकारी साहेबाशी संपर्क साधू शकता. तसेच तुमच्या भागातील कृषी अधिकाऱ्यांशी सुद्धा तुम्ही संपर्क साधला असता या मापदंडाविषयी तुम्हाला अधिक माहिती मिळेल आणि ड्रॅगनफ्रुटची जे नवीन बाग तुम्ही स्थापन करणार आहे याविषयी सुद्धा सखोल माहिती तुम्ही त्यांच्याकडून मिळवू शकता. एकात्मिक फलोत्पादन अभियान दोन हजार पंचवीस सव्वीस अनुदान मापदंड ही पुस्तिका तुम्हाला जर डाउनलोड करायची असेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करून तुम्ही ही पुस्तिका डाउनलोड करू शकता. असेच शेती संबंधित नवनवीन व्हिडिओ पाहण्याकरता या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा. जय जवान, जय किसान, जय हिंद, जय महाराष्ट्र.